नमस्कार, ओळखा पाहू मी कोण. तर तुम्ही म्हणाल कसली तरी आमटी दिसते, पण ही आमटी नाही, तर हा आहे आपला पारंपरिक पदार्थ जो आजही खेडेगावांमध्ये बनवला जातो आणि आता शहरातले लोकही हा आवडीने बनवायला लागले आहेत. कारणही तसेच आहे, कारण आजकाल सगळेच हेल्थ कॉन्शियस झाले आहेत आणि पदार्थाचे त्या पदार्थाचे आपल्या शरीराला किती फायदे आहेत हे जाणतायत. तर चला बनवण्यापूर्वी काही पूर्वतयारी आहे ती करूया. त्यासाठी एक कप मटकी घेतली आहे आणि ती कॉटनच्या कपड्यात किंवा रुमालात टाकून स्वच्छ पुसून घ्यायची आहे किंवा पुसायचं जे कापड आहे ते किंचित ओलं करून घेतलं तरीसुद्धा चालेल आणि त्याने सर्व धान्य आपल्याला पुसून घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे मी इथे जे जे घेतलं ते सांगते. अख्खे मूग घेतले आहे हिरवे, पांढरी किंवा काळी उडीद डाळ घ्यायची आहे, हुलगे घ्यायचे आहेत किंवा याला कुळीथही म्हटलं जातं आणि हरभरा घ्यायचा आहे. आता ही सर्व धान्य एकच मापाने घेतली आहेत, सगळी एक एक कप घेतली आहेत आणि सर्व स्वच्छ पुसून घ्यायची. आता यात तुम्ही आणखीन काही तुमच्या आवडीची दुसरी कडधान्यही असतील तर ती सुद्धा ॲड करू शकता. आता ही सर्व कडधान्य आपल्याला एक एक करून भाजायची आहेत. कढई आधी तापवून घेतली आणि नंतर पूर्ण लो गॅस केला आहे आणि लो गॅसवरच आपल्याला सर्व कडधान्य भाजायची आहेत आणि अगदी एक ते दोन मिनिटच भाजायची, अगदी लालसर करायची नाहीत, फक्त गरम झाली पाहिजे जेणेकरून आपल्याला त्याची पावडर व्यवस्थित करता येईल किंवा त्याची भरड चांगली काढता येईल मिक्सरमधून. तर त्याचप्रमाणे मी आता इथं मटकीसुद्धा भाजून घेते. असं प्रत्येक आपण एक एक दोन दोन मिनिटं भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उन्हाळ्यात जेव्हा हिरव्या भाज्या नाही मिळायच्या तेव्हा आपली आजी, पणजी या धान्यांची भरड करून वेगवेगळे पदार्थ बनवायच्या, त्यातलाच हा प्रकार आहे. तुम्ही सर्वांनी मिलेट्सबद्दल ऐकलंच असेल, मिलेट्स किती आपल्या शरीरासाठी पोषक आहेत, तर त्याचप्रमाणे ही सुद्धा कडधान्य आपल्या शरीरासाठी तेवढीच पोषक आहेत. म्हणूनच कदाचित त्यांनी अशा पदार्थांचा शोध लावलेला आहे, पण तो आपल्या शरीरासाठी किती चांगला आहे हे आपण सर्वच जाणतोय. आता ही सर्व कडधान्य अशी छान भाजून झाली आहेत. आता ही उडदाची डाळ आहे, इथे तुम्ही अख्खे उडीद काळे सुद्धा घेऊ शकतात किंवा काळी डाळ सुद्धा घेऊ शकता. ही सुद्धा अगदी थोडीशीच भाजायची आणि सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे आणि गार होऊ द्यायचं, पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे. आता आपण याचं सर्वांचं वजन करून घेऊया. सर्व एक एक कप कप घेतलं होतं मी, तर आता आपण ते बघूया. आता तुम्ही या कडधान्यांची, कच्च्या कडधान्यांची सुद्धा भरड करू शकता, पण भाजून घेतल्यामुळे ते पचायला हलके होतात आणि पोटाला अजिबात त्याचा त्रास होत नाही. आता यातल्या एखाद्या पदार्थाची तुम्हाला जर ॲलर्जी असेल किंवा आवडत नसेल तर तो तुम्ही स्किपही करू शकता. हे बघा, आता आपलं हे दोनशे त्र्याण्णव म्हणजे जवळपास तीनशे ग्रॅम एवढं भरलं आहे सर्व.
आता हे आपण थोडं थोडं करून वाटून घेऊया. आता हे बघा, तुम्ही बघू शकता एवढा असं रवाळ वाटून घेतलं आहे आणि ते भाजल्यामुळे हे पटकन वाटलं जास जातं, जास्त त्याला वेळ लागत नाही. पेक्षा थोडी जाड भरडसुद्धा तुम्ही ठेवू शकता. हे असं मी डब्यात घेतलं आहे. आता हे कधीही उपयोगात आणू शकतो आपण. एक दोन महिने छान हे पीठ राहतं, खराब अजिबात होत नाही. आता कढई तापायला ठेवली, त्यात लसूण आणि जिरं कुटून टाकलं आहे आणि त्यात थोडासा हिंग टाकला आहे. लसूण जिरं लाल झालं की मग एक छोटा कांदा बारीक चिरून टाकायचा आणि थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा चांगला परतला जातो. कांदा थोडा परतला की मग त्याच्यात हिरव्या मिरचीचा ठेचा प्रत्येकाच्या घरात असतोच, तो टाकायचा. हा पदार्थ हिरव्या मिरचीतच बनवा, खूप चविष्ट लागतो, त्यामुळे त्याची चव चांगली लागते. आता ठेचा भाजला थोडासा थोडासा की मग त्याच्यात हळद आणि कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर भरपूर टाकली, मस्त लागतं ते. आणि इथे मी एक ते दीड ग्लास पाणी टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला कशी कन्सिस्टन्सी हवी आहे भाजीची त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता चवीपुरतं मीठ टाकायचं आणि एकदा ढवळून घ्यायचं. आता हे पाणी थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे, अगदी उकळू नाही द्यायचं. कोमट झालं की मग त्यात पीठ टाकलं आहे. आता हे पीठ व्यवस्थित पळीने ढवळून घ्यायचं. त्याच्या ज्या ज्या काही गुठळ्या असतील काय असेल ते फोडून घ्यायच्या आणि थोडा वेळ असंच ढवळत राहायचं त्याला. आता ह्या कडधान्यांची भरड आधी जात्यावर केली जायची. आता आपल्याकडे जातं तर नाही आहे, मग काय करणार आपण, मिक्सरचाच उपयोग करणार ना. आजीच्या काळी पण मिक्सर असला असता तर त्यांनीसुद्धा मिक्सरमध्येच भरड काढली असती. ते कशाला एवढं जात्यावर कंबर हात पाय दुखवत बसल्या असत्या. पण आपा आपल्याला आता खूप सुविधा आहेत आणि आपण हे आपलं काम सोपं करून घेतलेलं आहे. आता हे बघा, छान अशी झाकून एक उकळी येऊ द्यायची. छान दणदणीत उकळी आली की छान आपलं मस्त कळण्याचं पिठलं तयार आहे. याला कळणाही म्हणलं जातं काही ठिकाणी आणि काही ठिकाणी भरडही म्हणलं जातं. आता यात आपण साजूक तूप टाकायचं आणि गरम गरमच खायला घ्यायचं. बाजरीच्या भाकरीबरोबर खूप चविष्ट लागतं. सोबत लिंबू, कांदा, लोणचं तर हवंच. रेसिपी आवडल्यास लाईक करा.